नमस्कार. नेहमीचं तेच ते डाळ, आमटी, भात खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने एकदा भात बनवून बघा. अतिशय चविष्ट झणझणीत असा हा भात तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट आणि अगदी कमी साहित्यामध्ये अगदी झटपट तयार होतो. अगदीच कोण अचानक पाहुणे आले किंवा जेवण बनवायचा कंटाळा आला तर अशा पद्धतीने एकदा हा भात बनवून बघा. नक्कीच दोन घास जास्त जेवाल असा हा भात तयार होतो. तर हा भात बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. 7 ते 8 छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे आपण एक मोठा टोमॅटोचा वापर करणार आहोत. इथे मी 2 माणसांसाठी हा भात बनवणार आहे. अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत आणि 1 चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर करायचा आहे. इथे लाल तिखट मिरची पावडर किंवा घरगुती लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालेल. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आपण हे वाटण तयार करताना बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. शक्यतो मिक्सरच्या छोट्या भांड्याचा वापर करायचा, म्हणजे हे वाटण छान बारीक असं वाटलं जातं. इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपण तेलावर परतून घेणार आहोत. हा भात मी 2 माणसांसाठी बनवत आहे, त्याच्यामुळे इथे मी 1 टोमॅटोचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात हा भात बनवायचा असेल तर तुम्ही टोमॅटो आणि लसणाचा जास्त वापर करू शकता. इथे आपण आता जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते तेलावर परतवून घेणार आहोत. आणि इथे मी थोडंसं तिखट होण्यासाठी इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतलेले आहेत. इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला हा मसाला छान तयार करून घ्यायचा आहे. इथे आता वाटण परतून झालेलं आहे. वाटण परतून झाल्यानंतर बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मीठ. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर अर्ध्या टोमॅटोचे छोटे मोठे असे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे भात खाताना चव छान येते. तर इथे आपण आता मसाल्यामध्ये मीठ, कोथिंबीर आणि टोमॅटोचे तुकडे परतून झालेले आहेत. मसाल्याला साधारण तेल सुटल्यानंतर इथे आपण सुटसुटीत असा मोकळा करून घेतलेला भाताचा वापर करणार आहोत. कधीकधी दुपारचं भात रात्री खायला कंटाळा येतो, तर कधी जेवण बनवायला काहीच सुचत नसेल तर एकदा अशा पद्धतीने हा झणझणीत आणि चटपटीत असा भात बनवून बघा. अगदी झटपट होतो आणि अगदी कमी साहित्यामध्ये मस्त चमचमीत असा हा भात तयार होतो. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण इथे भात छान परतून झालेला आहे. भात परतून झाल्यानंतर इथे बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. इथे मी भरपूर अशी बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोथिंबीरीचा वापर करू शकता. इथे भात आपण एकदा आता 1 ते 2 मिनिटांसाठी स्लो गॅसवर परतून घेणार आहोत. इथे आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. भात परतून झालेला आहे. एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. मस्त थंडगार वातावरणात गरमागरम वाफाळता असा हा भात आणि लोणचं पापड किंवा नुसतं दही असेल तरी नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नुसतं भातसुद्धा खायला अतिशय चविष्ट लागतो. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा भात बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.